श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपल्यापैकी बरेचसे असे मुलं आहेत, मुली आहेत, ताई आहेत, दादा आहेत, अगदी म्हणजे वयाचा काही संबंध नाही. अचानक सगळा चांगला चेहरा असतो, व्यवस्थित चेहरा असतो, काहीतरी क्रीम वापरता किंवा काहीतरी केलं किंवा अचानकपणे एखादा ताप आली किंवा आजार झाला, कोणत्या एखाद्या आजारासाठी औषध गोळ्या घेतल्या तर त्याचं रिॲक्शन झालं आणि चेहऱ्यावर ना खूप सारे पिंपल्स येतात किंवा कोणताही प्रॉब्लेम नसू द्या, तुमच्या चेहऱ्यावर खूप सारे पिंपल्स आहेत, तुम्ही स्किनच्या डॉक्टरांकडे जात आहात, ती ट्रीटमेंट घेत आहात, औषध गोळ्या खात आहात, क्रीम लावत आहात, कोणी काही सांगितलं की हा उपाय करा, तो उपाय करा, तो सुद्धा तुम्ही करत आहात, पण तुम्हाला काही फरक जाणवत नाहीये. स्किन जे आहे ती वरचेवर खराब होत चाललेली आहे, केस गळत आहेत, हेअरफॉल खूप जास्त वाढलेला आहे किंवा स्किन संबंधित तुमच्या हातावर काही फोड येणं किंवा काही डाग येणं अशा काही समस्या असतील. एकंदरीत काय की तुमच्या स्पेशली चेहऱ्याला किंवा जी आपण सुंदरता म्हणतो ना, सुंदरता ज्या ज्या गोष्टींनी असते ते ते प्रॉब्लेम तुम्हाला येत आहेत. म्हणजे तुमची सुंदरता जी आहे ती खालावत चाललेली आहे, चेहरा खराब होत चाललेला आहे, केस गळत चाललेले आहे, बारीक होत चाललेले, काहीही समस्या असू द्या. तर यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. या मंत्राचा जप तुम्ही इंटेन्शन ठेवून जर केला तर याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आणि हा मंत्र म्हणजे तुम्ही फक्त स्किनसाठी किंवा सुंदरतेसाठीच करावा असं नाही, तुम्ही लक्झरी असेल, पैसा असेल किंवा तुमची एखादी इच्छा आहे की माझं समजा दुकान आहे किंवा मी एखादी नवीन फॅक्टरी कंपनी स्टार्ट केलेली आहे, ती खूप व्यवस्थित चालावी, या महिन्यामध्ये माझं टार्गेट आहे की हे एवढा एवढा महिना 50,000 महिना मला याच्यातून कमाई व्हावी, असं इंटेन्शन डोक्यात ठेवून सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. याच्या तुम्हाला खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतील. जवळजवळ 7 ते 8 महिन्यापूर्वी मी स्वतः हा जो मंत्र आहे तो 21 डेजसाठी ट्राय केला होता. पण असं स्पेसिफिक असं इंटेन्शन नव्हतं. जसं की आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही क्लिअर स्किनसाठी करा किंवा तुम्ही हेअरफॉल असेल तर केस गळू नयेत, माझे केस खूप लांब आहेत, दाट आहेत, याच्यासाठी करा. तर मी असं इंटेन्शन नव्हतं हे केलं की मिक्स की चला आज माझ्या डोक्यामध्ये काय आलं की सुंदरता, मग आज ते इंटेन्शन ठेवायचं, जप करायचा. उद्या माझ्या डोक्यामध्ये आलं की नाही मला मनी, तर मग ते डोक्यामध्ये ठेवायचं, जप केला. म्हणजे ना की एक आपल्याला कनेक्शन असतं बघा की एखादा मंत्र समजा आपण ऐकला किंवा एखादा उपाय, मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगते बघा की एखादा उपाय किंवा एखादी सेवा तुम्ही ऐकली आणि तुम्हाला वाटलं की नाही ही माझ्यासाठी आहे, मला हे खूप पटलं, म्हणजे ते ऐकतानाच तुम्हाला आतून एक फिलिंग आली की नाही हे मला करायचं आहे. तर तसं मला या मंत्राबद्दल एक अट्रॅक्शन झालेलं होतं की नाही मला या मंत्राचं चॅन्टिंग करायचं आहे, या मंत्राचा यूज मला करायचा आहे, म्हणून मी या मंत्राचा यूज केला होता.
आणि खूप छान म्हणजे रिझल्ट मिळाले होते. तर त्या पद्धतीने तुम्ही बऱ्याच वेळेला बघता बघा, म्हणता म्हणा बघा की कोणताही उपाय किंवा कोणती एखादी सेवा केली तर ती माझ्यासाठी काम करत नाही. का करत नाही? सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही त्या सेवेबद्दल, त्या उपायाबद्दल कनेक्ट फील करत नाही, एक कनेक्शन फील करत नाही. जेव्हा त्याच्याबद्दल आपल्या एक कनेक्शन फील होतं ना, तेव्हा आपण एकदम सगळ्या सकारात्मक व्हायब्रेशन सोबत आपण तो उपाय किंवा ती सेवा करत असतो. त्याच्यामुळे छोट्यात छोटा उपाय असू द्या, मोठ्यात मोठी सेवा असू द्या, एक कनेक्शन बॉन्ड एक फील करा की हा आतून म्हणजे आपण ही सेवा करतोय, की रेझिस्टन्स नाहीये की मी होईल का नाही, मग आज 11 दिवस झाले, उद्या 12 दिवस झाले, दिवस वगैरे काय नाही, मला हे करायचंय आणि याने माझं हे काम होणार आहे, हा विश्वास असेल तेव्हा आपण म्हणू शकतो की एक कनेक्शन. आता मी खूप साऱ्या सेवा, खूप सारे हे करते, पण ते तेवढं केलं, हा चला सोडून पुढचं आपल्याला काय करायचंय, हा पुढचं केलं, चला पुढचं आपल्याला, मग हे काय झालं, ते काय झालं. आता तरी म्हणजे बऱ्याच वेळेला कसं व्हिडिओमध्ये सांगावं लागतं की किती वेळ लागतो किंवा कशाचा काय अनुभव, त्याच्यासाठी तरी मी थोडं ना की असं आठवते. ते करताना असं लक्ष नसतं की आज काय अनुभव आला उद्या. जेव्हा मला वाटतं की चला आता या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा, तर मी ते आठवते की काय झालं होतं नेमकं काय, बऱ्याचशा गोष्टी म्हणजे मी सेवा केल्यावर असं त्याचं हा मग ह्याचा मला रिझल्ट काय मिळाला, मग एवढ्या दिवसात अनुभव काय आला, मग आज काय झालं, असं काही नाही. माझं काम आहे ती सेवा करायचं, ते उपाय करायचं आणि त्याचा रिझल्ट हा मला 100% मिळणार आहे, हा विश्वास असतो. आणि तो आज नाही मिळाला, 10 दिवसांनी मिळेल, 5 वर्षांनी मिळेल, 2 वर्षांनी मिळेल, पण मिळेल 100%. कारण कोणतेही देव, कोणतेही गुरु, अगदी तुम्ही एक वेळा जरी त्यांचं नाव घेतलं ना की श्री गुरुदेव दत्त, ते अगदी तुम्हाला व्याजासहित परत करतील. ते कधीच आपल्यावर ओझं ठेवून घेत नाही. तर हा विश्वास जेव्हा तुमच्यामध्ये असेल ना, तेव्हा तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेस मिळत राहील. आणि ही एक गोष्ट की फक्त उपाय केला आणि ऍक्शन्स म्हणजे आपले काम सगळे सोडून दिले आणि फक्त उपाय उपाय उपाय, आता मी उपाय केले, मी सेवा केल्या 40 दिवस की माझे सगळे काम होणार, घरामध्ये लक्ष नाही, मुलांकडे लक्ष नाही, काम करायचं नाही, सगळं हे नाही, फक्त सेवा उपाय करायची, जेवण करायचं, झोपी जायचं, नाही नाही मी सेवा करते, मी सेवा करते, अजिबात नाही. तुम्ही हे फक्त केलं तरीही तुम्हाला रिझल्ट येणार नाहीत. प्रयत्नांती परमेश्वर म्हणजे आपल्या प्रयत्नासोबत जेव्हा एक जोड म्हणून, एक पुश म्हणून, एक नशिबाची साथ म्हणून आपण हे उपाय करतो तेव्हा ते आपल्यासाठी काम करतात. ह्या दोन बेसिक ज्या गोष्टी आहेत ना, याच बऱ्याच जणांना माहीत नसतात आणि त्यामुळे त्यांना कोणत्याच गोष्टीमध्ये सक्सेस मिळत नाही. आणि ह्या गोष्टी तुम्हाला कोणीही सांगत नाही. उपाय सांगायचं झालं, हा कॅमेऱ्यासमोर बसले मी सुद्धा तुम्हाला डायरेक्ट उपाय सांगू शकते, पण ह्या ज्या दोन आता मी सांगितले ना, या बेसिक गोष्टी आहेत. या गोष्टी समजल्या तरच तुम्हाला सेवेचा, उपायाचा अनुभव येईल, नाही तर येणार नाही. तुम्हाला ऐकायला लाखो करोडो यूट्यूबवरती सेवा आहेत, उपाय आहेत, पण तुम्ही ते केले, त्याच्या मागचं बेसिक तुम्ही काय करणार, 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 10 वेळा करणार, मला अनुभव नाही आला, अनुभव नाही आला, पण तो का नाही आला, त्याचं मूळ कारण हे आहे, हे समजून घ्या आणि त्याच्यानंतर छोटा मोठा कोणताही काही उपाय असेल तो करा. बघा 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. आता स्किन संदर्भात तुम्हाला कोणताही, मी जे तुम्हाला सांगितलं की प्रॉब्लेम असेल तो आपल्या डोक्यामध्ये ठेवायचा. आता यासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही, देवघरासमोर बसावं असंही नाही, पण शक्यतो काय करायचं की बेडवर अंथरूण पांघरुणावर बसायचं नाही. तसं याच्यासाठी काही असा रूल नाहीये की तुम्ही बसू शकत नाही, पण कसं हा मंत्र आहे आणि मंत्र कसं बघा, देवतांपेक्षा सुद्धा मंत्रांना खूप जास्त महत्व आहे. का? कारण ते मंत्राचं चॅन्टिंग करून मंत्रस्तोत्र म्हणूनच आपण देवतेला प्रसन्न करत असतो. म्हणजे बघा की या मंत्रास्तोत्रांना किती जास्त महत्व आहे, त्याच्यामुळे त्याचं जे पावित्र्य आहे ना ते आपण राखायला हवं. ठीक आहे, तुम्ही हॉस्टेलला राहता, तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये हा मंत्र म्हणू शकता, तुम्ही ऑफिसमध्ये म्हणू शकता, तुम्ही शॉपमध्ये म्हणू शकता, तुम्ही बेड सोडून घरातल्या कोणत्याही रूममध्ये कधीही केव्हाही म्हणू शकता. पण सर्वात चांगली वेळ म्हणजे तुम्हाला कॉन्स्टंट रिझल्ट लवकर हवा आहे आणि ही गोष्ट माझ्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जावी, कारण जेवढ्या लवकर जी गोष्ट तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाईल तेवढ्या लवकर ती जी आहे ती मॅनिफेस्ट होईल. म्हणून काय करायचं की एकतर सकाळी उठल्या उठल्या, सकाळी तुम्ही झोपेतून उठले, वॉशरूमला वगैरे जाऊन या, स्नान वगैरे करायची अशी काही आवश्यकता नाहीये, कारण आपण जेव्हा उठतो तर उठल्याच्या अर्धा पाऊण तास 1 तासापर्यंत आपलं जे सबकॉन्शियस माइंड असतं ते ऍक्टिव्ह असतं, कमीत कमी अर्धा तास तरी. तर त्या वेळामध्ये जर आपण केलं तर अतिशय उत्तम. डोक्यामध्ये इंटेन्शन ठेवायचं की माझी, समजा तुम्ही स्किनसाठी करताय तर माझी स्किन क्लिअर आहे, सगळे डाग म्हणजे क्लिअर स्किन तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही आणायची. आणि सुरुवातीला जे काही आहे ते हात जोडा, माझी स्किन जी आहे ती पूर्णपणे क्लिअर आहे, मी अशी दिसत आहे, किंवा माझे केस जे आहेत ते दाट आहे, जे तुमचं इंटेन्शन आहे ते मनातली मनात बोला, अगदी क्लिअर डिटेलमध्ये बोला की तुम्हाला कशी स्किन हवी आहे, काय हवं आहे ते क्लिअर बोला. आणि त्यानंतर तुम्हाला वाटलं हात जोडा, नाही वाटलं अगदी मांडी घाला, मांडीवर हात ठेवा आणि ओम श्रीम यम, ओम श्रीम याम, ओम श्रीम याम, ओम श्रीम याम, ओम OM श्रीम SHREEM श्रीम आणि याम YAM, ओम श्रीम याम, ओम श्रीम याम. हा अतिशय बघा 3 शब्दांचा खूप छोटासा मंत्र आहे. तर हा मंत्र डोक्यामध्ये इंटेन्शन ठेवून तुम्ही म्हणू शकता. आता किती वेळा म्हणायचा, माळ घ्यायची का? अजिबात नाही. तुम्हाला वाटेल तेवढा वेळ, जोपर्यंत म्हणजे तुमचं मन एकाग्र राहील की क्लिअर स्किन तुमच्या डोळ्यासमोर जोपर्यंत आहे, तुमचं मन एकाग्र आहे तोपर्यंत डोळे झाकून तुम्ही हा मंत्र म्हणा, सकाळी म्हणा आणि सेम रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हा मंत्र म्हणा. बघा अगदी 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या स्वतःमध्ये तुम्हाला बदल जाणवू लागेल.
बऱ्याच वेळेला बघा, हा अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला मी हे मंत्राचं केलं होतं तर मी ना नॉर्मली म्हणजे असं खूप मेकअप करून वगैरे घरामध्ये राहत नाही, तर तेव्हा माझ्यामध्ये ना चेंज झाला की चला थोडंसं मेकअप करणं किंवा हातामध्ये वेगवेगळ्या बांगड्या घालणं किंवा हे करणं, म्हणजे जे आपण म्हणतो ना की सेल्फ लव जे आहे ते कुठेतरी आपलं जे असतं ना की मेकअप प्रती किंवा अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी काही गोष्टी, हे आपोआप तुमच्यामध्ये बदल जे आहेत ते घडत जातात यामुळे. आणि जे इंटेन्शन ठेवून तुम्ही हा मंत्र म्हणाल तर तुमच्या समजा क्लिअर स्किनसाठी केला तर हळूहळू तुमची स्किन जी आहे ते तुम्हाला क्लिअर दिसू लागेल. पण याच्यासाठी असं नाही की तुम्ही ट्रीटमेंट बंद करताय, हे करताय, ते चालू ठेवायचं, त्याच्यासोबत ही गोष्ट करायची. जे तुम्हाला औषध, जे स्किनचे औषध तुमच्यासाठी काम करत नव्हते, क्रीम तुमच्यासाठी काम करत नव्हती ना, तर हा मंत्र चांट करायला सुरुवात झाल्यापासून ती तुमच्यासाठी काम करू लागेल. म्हणजे कुठेतरी आपलं जे गुड लक असतं, लक असतं, नशिबाची साथ मिळत नव्हती, चला हे डॉक्टर झाला, तो डॉक्टर झाला, तो डॉक्टर झाला, कशाचाच असर होत नव्हता, तर एखादी तुम्ही जे यूज करताय तर त्याचा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. किंवा तुम्ही काहीच यूज करत नाही आणि तुम्ही या मंत्राचं चॅन्टिंग सुरू केलं, तुम्हाला हळूहळू तुमची स्किन जी आहे ती क्लिअर व्हायला दिसेल आणि अचानक तुमची मैत्रीण, तुमचे मित्र, शेजारी किंवा तुम्ही पुस्तकात वाचाल किंवा गुगलवर तुम्हाला दिसेल एका एखाद्या डॉक्टरचा की यांचा खूप चांगला रिझल्ट आहे, मग तुम्ही त्यांच्याकडे, म्हणजे ते आपलं युनिव्हर्सचं साईन समजायचं की हे मंत्र म्हणताना एकंदरीत काय की म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने ते आपण समजून घ्यायला हवं, काय साईन मिळतात की कशाचं काय, आपण अलर्ट राहायला हवं आणि ते ॲक्शन घेत राहायच्या. खूप चांगला अनुभव यातून येतो. आणि पिरियड्स असतील तरी सुद्धा हा मंत्र जो काही आहे तो आपल्याला मोठ्याने बोलायचा नाहीये, देवासमोर बसून ओठ न हलवता मनातली मनात बोलायचा आहे. त्याच्यामुळे पिरियड्सचा, सुतकचा वगैरे काहीही संबंध नाहीये, याचं उद्यापन वगैरे ह्या सुद्धा गोष्टी नाहीत. फक्त डोक्यामध्ये इंटेन्शन ठेवा, कमीत कमी 41 डेज तुम्हाला खरंच खूप सारे पिंपल्स आहेत, खूप हेअरफॉल आहे, 41 डेज 41 दिवस कमीत कमी हा जो मंत्र आहे तो सकाळ संध्याकाळ म्हणा. सकाळ संध्याकाळ शक्य नाही झालं, दोन्हीपैकी जी योग्य वेळ वाटेल त्या वेळेत करा. सकाळ संध्याकाळ शक्य नाही झालं, दिवसभरामध्ये जी वेळ तुम्हाला शांत की हा मला आता डिस्टर्बन्स नाहीये, माझं मन एकाग्र आहे, त्या वेळेत केलं तरीही चालतं, काही हरकत नाही, कोणतेही नियम नाही. परत सांगते, कारण कमेंट ताई हा नियम आहे का, तो नियम आहे का, हे आहे का, ते काही नाहीये. जेवढं मी फक्त व्हिडिओ सांगितलं तेवढ्याच गोष्टी आहेत आणि याच्यावरूनच करा. खूप काही असं का तसं का डोक्यामध्ये आणू नका, मग ते काय होतं की उपाय एकीकडे राहतो आणि दुसरेच प्रश्न डोक्यामध्ये येतात. त्याच्यामुळे अगदी फक्त इंटेन्शन स्ट्रॉंग ठेवा आणि या मंत्राचा जप करा, बघा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.